नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चारुवल सरांनी चक्क आता या भुवनेश्वरीच्या कानाखाली जाळ काढलेला आहे. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, ह्या भुवनेश्वरीने चक्क आता अधिपती आणि अक्षराला एकमेकांपासून दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे हे तुम्हाला माहीतच झालं असेल. परंतु ह्या भुवनेश्वरीने हा जो काही डाव खेळलेला असतो ना, याची तिला अजिबात देखील कल्पना नसते की ते तिच्या किती अंगलट येणार आहे. कारण की भुवनेश्वरी चक्क आता अधिपतींसमोर अक्षराचा सगळा काही खोटेपणा सांगते आणि म्हणते की अधिपती तुम्हाला माहीत नाही, मी मास्तरीनबाईला किती विनवण्याचे प्रयत्न केले, कारण की म्हटलं की असं करू नका, अधिपतींपासून दूर होऊ नका, कारण की अधिपतींच्या मनामध्ये अक्षराबाबत सगळी काही निगेटिव्हिटी ही भरण्याचं काम ही भुवनेश्वरी करत असते. आणि त्यावेळेस मात्र अधिपतींना देखील शॉक बसतो की मास्तरीनबाई असं करूच कसं काय शकतात, कारण की चक्क डिवोर्स पेपरवरती अक्षरा साईन करूच कसं काय शकते आणि अक्षराला डिवोर्स कशासाठी पाहिजे, कारण की आम्हाला तरी एकत्र राहायचं होतं. पण हा सगळा खेळ चालू केलेला असतो फक्त या भुवनेश्वरीने. तर इकडे आता चारुवल सरांना कळलेलं असतं की हे सगळं काय चाललेलं आहे ना, या सगळ्याच्या पाठीमागे ही भुवीच आहे, कारण की या भुवनेश्वरीला अधिपती आणि अक्षराला एकत्र येऊन द्यायचं नाही. त्यावेळेस मात्र अधिपती आणि अक्षरा हे दोघे जर जर एकमेकांपासून दूर झाली तरी चारुवल सर म्हणतात की या भुवीला मी कधी देखील माफ करणार नाही आणि हिला या घरातून मी आत्ताच्या आता बाहेर काढेल. तर त्यावेळेस मात्र स्वतः भुवनेश्वरी चारुवल सरांपाशी जाते आणि म्हणते की आता मी खूप जबरदस्त प्लॅन केलेला आहे, कारण की तुमच्या मुलाला आणि तुमच्या सुनेला दोघांना देखील आता एकमेकांपासून मी कायमचं तोडणार आहे आणि हा हे सगळं फक्त आणि फक्त मी तुमच्यामुळे केलेलं आहे, कारण की ज्याप्रमाणे तुम्ही मला बायकोचा दर्जा दिला नाही ना, त्याचप्रमाणे आता अधिपतींना आणि अक्षरांना या दोघाला देखील मी एकमेकांपासून कायमचं दूर करणार आहे. तर हे सगळं कळताच मात्र चारुवल सरांना एवढा जी राग येतो की चारुवल सर हे आता भुवनेश्वरीच्या चक्क कानाखाली जाळ काढतात. तर मित्रांनो, आता हे सगळं घडत असतं, परंतु आता अक्षरापर्यंत देखील ही खबर पोहोचलेली असते की अधिपतींनी चक्क आता डायव्होर्स पेपरवरती साईन केलेले आहे. तर आता हा डिवोर्स नेमका घ्यायचा काय आहे आणि कशामुळे, ह्या सगळ्याच्या पाठीमागे ही भुवी असते, कारण की ह्या भुवनेश्वरीला वाटत असतं की ह्या दोघांनी एकत्र नाही आलं पाहिजे. पण मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि गुढीपाडव्याच्या देखील खूप खूप शुभेच्छा, कारण की मित्रांनो ही एक फक्त मालिका आहे, त्याच्यामुळे लेखक ज्याप्रमाणे मालिकेचे एपिसोड लिहित असतो त्याचप्रमाणे हे सगळं काही एपिसोड दाखवले जात असतात. तर मित्रांनो, ह्या मालिकेचा शेवट तुम्हाला लवकरच पाहायला भेटेल, तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्हाला पुढे जाऊन काय वाटतंय, अधिपती आणि अक्षरा वेगवेगळे होतील का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.